दार्जिलिंगजवळ कांचनगंगा एक्सप्रेसला मालगाडीनं धडक दिल्यानं मोठी दुर्घटना. 9 ठार तर सुमारे 50 जखमी. अपघातग्रस्तांना केंद्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी. रेल्वे सुरक्षा आयोगाकडून अपघाताची चौकशी होणार असल्याची रेल्वे मंत्र्यांची माहिती. जम्मू काश्मीरमधील रियासी इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तपास केंद्रीय गृह मंत्रालयाकडून राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे वर्ग. झारखंडच्या पश्चिम सिंगभूम जिल्ह्यात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 नक्षलवादी ठार. मुंबईत EVM यंत्राशी छेडछाड केल्याचं चुकीचं वृत्त प्रसिद्ध केल्याबद्दल मिड डे दैनिकानं प्रकाशित केला माफीनामा. ओबीसी आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके आणि सहकाऱ्यांना सरकारी शिष्टमंडळाकडून चर्चेचं आमंत्रण. हाके मात्र लेखी आश्वासन मिळेपर्यंत उपोषणावर ठाम. पर्यावरण रक्षणाप्रती नागरी जबाबदारीची भावना रुजवण्यासाठी यंदा मिफमध्ये मिशन लाईफ संकल्पनेअंतर्गत दाखवणार पर्यावरणविषयक 5 निवडक चित्रपट. आणि बकरीद निमित्त आज ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन.